नमस्कार, मी डॉक्टर श्रीराम कुलकर्णी आणि आपण बघताय आरोग्याचं बोलू काही. मागच्या एका व्हिडिओमध्ये या ऋतू बदलाच्या दरम्यान किंवा त्या दिवसांमध्ये आपण आपली immunity वाढवणं हे खूप महत्त्वाचं आहे अशा प्रकारे आपण बोललो होतो. तर ही immunity कशी वाढवायची, तर यासाठी एक कषायम नावाचा किंवा Kashay नावाचा एक पदार्थ जो आयुर्वेदिक म्हणजे आपले मसाल्याचे जे पदार्थ असतात त्याच्यापासून बनवला जातो, तर त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर कषायम किंवा Kashay हा एक दक्षिण भारतामध्ये विशेषतः कर्नाटकमध्ये अनेक घरांमध्ये सकाळ संध्याकाळ चहा कॉफीच्या बदली प्यायला जाणारा एक पदार्थ किंवा पेय आहे. तर आजकाल बऱ्याच जणांना आपल्या तरुण पिढीला चहाचं किंवा कॉफीचं व्यसन आहे असं म्हटलं तरी चालेल, तर ते असतं. तर ह्या चहाने किंवा कॉफीने काय होतं, तर आपली पहिली झोप कमी होते, त्यानंतर पचनाच्या तक्रारी येतात, आम्लपित्त वाढतं. तर ह्या चहा कॉफीचे फायद्यांपेक्षा दुष्परिणामच जास्त आहेत. तर ह्याला पर्याय म्हणून आपण नक्कीच या Kashay किंवा कषायमकडे बघू शकतो. तर हे Kashay कसं बनवायचं, तर ह्याच्यासाठी थोडक्यात आपण ते कसं बनवायचं हे जाणून घेऊया. त्याच्यासाठी प्रामुख्याने 4 घटक लागतात. तर एक म्हणजे धने. साधारण एक कषायासाठी जे आपण पावडर बनवायची तर त्यासाठी 1-1.5 वाटी धने, त्यानंतर 1.25 वाटी जिरे, साधारण एक तुकडा सुंठ, आणखीन एक 10-15 काळी मिरीचे दाणे. तर प्रत्येक जे घटक आहे ते व्यवस्थित चांगल्या प्रकारे भाजून थंड झाले की मिक्सरमध्ये त्याचं आपल्याला पावडर करून घ्यायची. तर हे झालं कषायमची पावडर. आता ज्यावेळेला आपल्याला बनवायचं आहे तर त्यावेळेला अर्धा कप पाण्यामध्ये एक चमचा ते 1.5 चमचा ही पावडर टाकायची, आपल्या चवीनुसार साखर, आणि ते पूर्णपणे व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या बाजूला 1-1.5 कप दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. दोन्ही पदार्थ उकळले की जे कषायमचं जे आपण पावडर टाकलेलं जे पाणी होतं ते उकळलेलं पाणी आपल्याला त्या 1 कप 1.5 कप दुधामध्ये आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि साधारण एक थोडीशी अजून एक उकळी आली की ते कषायम आपल्याला चहाच्या ऐवजी आपल्याला सेवन करायचं आहे. अशा प्रकारे जर नियमित आपण कषायांचा वापर केला तर नक्कीच आपली immunity वाढण्यासाठी याचा फायदा होईल. त्यानंतर ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे कृत्रिम घटक किंवा केमिकल्स नाही आहेत, त्यामुळे शरीराला कोणतेही दुष्परिणाम होणार नाहीत. इम्युनिटीसोबत पचनक्षमता वाढेल आणि हे पेय हे नक्कीच आपल्या शरीरासाठी लाभदायक किंवा आरोग्यदायक आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.